तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
आजपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या माझे कोकण परिवाराकडून तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. सुधागडचा तलाठी लाचलुचपतच्या जाळ्यात, 3 लाखांची लाच घेताना पकडले रंगेहात, पाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खेडमधील एका शॉपिंग मॉलमध्ये अजब प्रकार, 15 ते 20 दुकानांसमोर धमकीच्या चिठ्ठ्या, पोलिसांचा तपास सुरू. वेंगुर्ल्यामध्ये दुर्मिळ पिसुरी हरणीला जीवनदान, सतई गावात कुत्र्यांच्या हकल्यात अडकली ही हरणी, वन विभागाने सुटका करून वाचवले जीव. आणि आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात. कणकवली तालुका शिवसेनेच्या वतीने दुर्गा मातेची प्रतिष्ठापना, आमदार वैभव नाईक यांनी सपत्नीक देवीचे केले पूजन व आरती. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुधागड तालुक्यात 3 लाख रुपयांची लाच मागणारा तलाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकल्याने खळबळ उडाली आहे. सुधागड तालुक्यातील एका तलाठ्याने उत्खननाची दिलेली नोटीस रद्द करून कारवाई न करण्याकरिता धोंडसे येथील व्यक्तीकडून 3 लाख रुपयांची मागणी केली होती. त्या अनुषंगाने सदर तलाठ्यावर लाचलुचपत विभागाचे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन 1988चे कलम 7 नुसार पाली पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की सुधागड तालुक्यातील धोंडसे येथील तक्रारदार यांनी आपल्या जमिनीमध्ये घर बांधायचे असल्यामुळे व झाडे लावायची असल्यामुळे रस्ता बनवला होता. हा रस्ता बनवताना जमिनीतील माती बाजूला केली असल्याने सदर जागेत मातीचे बेकायदेशीर उत्खनन केले असल्याचे तत्कालीन तलाठी सजा नाडसूर, सध्या नेमणूक तलाठी सजा वाघोशी तालुका सुधागड यांनी तक्रारदारांना सांगून 10 लाख रुपये दंड भरावा लागेल असे सांगितले आणि 3 लाख रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार याने केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणीच्या वेळी 7 ऑगस्ट 2024 रोजी पाली सुधागड तहसील कार्यालयात येथे तलाठी याने तक्रारदार यांच्याकडे 3 लाख रुपये लाचेची मागणी करून स्वीकारण्याचे मान्य केले होते. परंतु तक्रारदार यांच्या हालचालीवर संशय आल्याने लाचेची रक्कम स्वीकारली नाहीये. त्यामुळे सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी तलाठी यांच्या विरोधात पाली पोलीस ठाणे येथे लाच मागणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक रायगड अलिबाग विभागाचे शशिकांत पाडवे करीत आहेत. पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणे परिक्षेत्र ठाणे सुनील लोखंडे व अप्पर पोलीस अधीक्षक महेश तरडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर प्रक्रिया पार पडली आहे. लाचलुचपत प्रतिबंध विभागातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आले की भ्रष्टाचारासंबंधित काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणे यांच्याशी संपर्क करावा. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील सर्वात मोठ्या शॉपिंग मॉलमध्ये अजब प्रकार समोर आलाय. मॉलमधील 20 ते 25 दुकानांसमोर इंग्लिश भाषेमध्ये जीवे ठार मारण्याचा मजकूर लिहिलेल्या चिठ्ठ्या आढळल्यात. प्रत्येक दुकानासमोर वेगवेगळ्या तारखा नमूद केल्या असून त्या दिवशी ठार मारू असे त्या चिठ्ठ्यांमध्ये नमूद करण्यात आले. आज सकाळी दुकाने उघडण्याच्या वेळी व्यापाऱ्यांच्या ही बाब समोर येताच एकच खळबळ उडाली आहे. खेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अशा प्रकारे चिठ्ठ्या लिहून भयावह वातावरण निर्माण करणाऱ्यांचा तपास सुरू केला आहे. कर्जत खालापूर मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणूक अत्यंत चुरशीची व अटीतटीची होणार आहे. या मतदारसंघात महायुतीमधील वाद विकोपाला जाण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे आपसुकच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कर्जत मतदारसंघात निवडणूक सोपी जाण्याची चिन्ह दिसत आहेत. कर्जत मतदारसंघातून शिवसेनेचे कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख, माजी नगराध्यक्ष, विद्यमान नगरसेवक तथा सकल मराठा समाजाचे राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. दांडगा जनसंपर्क, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण, व्यापक विकास दृष्टिकोन, आजवर केलेली जनहिताची कामे, मराठा आरक्षण लढ्यातील योगदान यांच्या जोरावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अर्थातच महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येऊन आमदार होणार असा विश्वास डॉक्टर सुनील पाटील यांनी व्यक्त केलाय.
मी गेल्या वेळेस देखील 2019 देखील ही उमेदवारी मागितली होती, पण उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो आदेश दिला, पक्षाने जो आदेश दिला त्याचा पालन करून या ठिकाणी आम्ही आमदार निवडून काम केला. कोण उमेदवार यापेक्षा जो पक्षाने दिलेला उमेदवार हा आम्ही निवडून याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि जसं आता तुम्ही म्हणताय ही उमेदवारी जर मला पक्षाने दिली तर 100% त्याचा फायदा जो आत्तापर्यंत केलेलं प्रामाणिक काम असेल, लोकसभेला असेल, विधानसभेला असेल किंवा जो समाजासाठी आत्तापर्यंत माझं योगदान आहे त्या जो मी केलेला आहे समाजासाठी त्याचा फायदा आपण जो बोलल्याप्रमाणे 60 टक्के जो समाज या ठिकाणी मराठा समाज आहे त्याचा मी प्रतिनिधित्व आज करत नाही, गेले 25-30 वर्ष करतो आहे. आणि त्याचा एक फाउंडर मेंबर म्हणून या ठिकाणी स्वर्गीय विनायकराव मेटे असतील, आमचे शशिकांतजी पवार असतील, पुरुषोत्तमजी खेडकर असतील किंवा आत्ताचे युवराज छत्रपती संभाजीराजे असतील किंवा आमच्या जो बुलंद आवाज संघर्ष होता मनोज जरांगे पाटील असतील, यांच्याबरोबर काम करून या गरजवंत मराठ्यांना कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला आणि इतरही समाजाला आत्तापर्यंत त्यांच्या मागण्यासाठी त्यांच्याबरोबर सातत्याने राहून त्यांच्या देखील मागण्या आवाज उठवलेला आहे. त्यामुळे सर्व घटक या ठिकाणी काम करतील आणि मला खात्री आहे का या ठिकाणी या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये या महाविकास आघाडीचा म्हणजे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आपल्या रूपाने आमदार झाल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी कामगार पक्षात पाटील कुटुंबियातील पेझारी विरुद्ध अलिबाग हा वाद आता लपून राहिलेला नाहीये, त्याची प्रचिती सध्या येत आहे. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या महिला बचत गट फेडरेशन आयोजित महिला संवाद मेळावा आज पेझारी इथे पार पडलाय. या निमित्ताने शेकापमधील विसंवाद थेटपणे समोर आलाय. या मेळाव्याचे नेतृत्व शेकापचे सर्वेसर्वा जयंत पाटील यांच्या सुनबाई चित्रलेखा पाटील या करत आहेत. मेळाव्याला उपस्थित महिलांना साडी वाटपही करण्यात आले. मात्र या मेळाव्याला माजी आमदार पंडित पाटील यांच्या पत्नी भावना पाटील यांच्यासह पाटील कुटुंबियातील महिला उपस्थित नव्हत्या. आपल्याला या कार्यक्रमाला आमंत्रित केलं नव्हते असा दावा जिल्हा परिषदेच्या माजी अर्थ व बांधकाम सभापती चित्रा पाटील यांनी केलाय. तर आमच्या कुटुंबातील तिघींना न बोलवल्याने आमच्या 3 साड्या कमी झाल्या असा टोला पंडित पाटील यांचे पुत्र सवाई पाटील यांनी लगावलाय.
जिल्हा परिषद मतदारसंघाच्या पेझारी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हा मेळावा घेण्यात आला आणि मला असं वाटतं की फक्त कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघ नाही तर 4 पंचायत समिती गणामध्ये महिलांना आमंत्रित केलं गेलं, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी असेन किंवा जिल्हा परिषद सदस्य म्हणून भावनाताई पाटील असतील, तर ह्या पण आहेत. तर बघा, इथे ह्या पंचक्रोशीमध्ये बचत गटांसाठी काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत आणि अनेक संस्था असे कार्यक्रम घेतात, तर त्यामुळे त्यांनीसुद्धा हा कार्यक्रम घेतला असावा फेडरेशनने. रायगड जिल्हा बचत गट फेडरेशनचा तो कार्यक्रम आहे, तर त्यांनी आमंत्रित का नाही केलं हे तुम्ही त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, ह्याचं उत्तर मी कसं देणार. पण बचत गटाच्या महिलांनी मला फोन करून विचारलं की असा असा मेळावा आहे आणि आम्हाला आमंत्रित केलं गेलं आहे, पण तिथं तुमचं नाव घेतलं गेलं नाही आहे किंवा तुम्ही आम्हाला आमंत्रित करायला त्यांच्याबरोबर दिसला गेला नाही आहे, तर काय ताई, असा जेव्हा प्रश्न आला तर मला असं वाटतं की सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये किंवा बचत गटाला मार्गदर्शन करण्यासाठी कुठची संस्था जर येत असेल तर त्यांचं नुकसान होता कामा नये, तर त्यांनी तो कार्यक्रम अटेंड केला पाहिजे. त्या अनुषंगाने मी त्यांना तो कार्यक्रम अटेंड करण्यासाठी सांगितलं. तर उरला प्रश्न मला आमंत्रित का केला गेला नाही, तर हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, याचं उत्तर मी कसं देणार.
तर आता कदाचित आम्हाला का आमंत्रण नाही, म्हणजे मी तर आता सपोज आता महिलांचा मेळावा आहे तर महिला आमच्या या घरातल्या तिन्ही ॲक्टिव्ह महिला आहेत, त्यांना तर इथे बोलवलं नाही आहे. कदाचित त्यांच्या बिना म्हणजे त्यांची आवश्यकता नसेल म्हणून बोलवलं नसेल. पण मला सांगायचं एवढं की जेवढे बचत गटाच्या महिला तिथे साडी वाटपाच्या कार्यक्रमाला गेलेल्या आहेत त्या सगळ्या या झेप फाउंडेशनच्या चित्राताई पाटील आणि भावनाताई पाटील यांनी जे फॉर्म केलेले झेप फाउंडेशन आहे त्याचे ॲफिलिएटेड हे सगळे बचत गट आहेत. आणि त्यांनी सगळ्यांनी चित्राताईला किंवा भावनाताईला, पप्पू शेटना, आम्हाला, पंडित शेटना विचारलं की असं असं आम्हाला आमंत्रण आलेलं आहे, आम्ही जाऊ का? तर आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही जा, आपलाच मेळावा आहे तर तुम्ही त्याला जा. पण आम्हाला माहीत नव्हतं की आम्हालाच त्याचं आमंत्रण मिळणार नाही. तर असं माहीत असतं तर कदाचित आम्ही काही वेगळं हे केलं असतं. पण एखाद्याचं नुकसान होईल, कारण एखाद्या बाईला साडी हे खूप आवडतं हे असतं, तर ती साडी कोणाची एखाद्याची साडी कशालासाठी आम्ही कोणाचं नुकसान करू. पण मला एवढं नक्की सांगायचं आहे की जर माझी आई, वाईफ म्हणजे बायको आणि चित्राताई वहिनी गेल्या असत्या तर त्यांच्या 3 साड्या आम्हाला कमी आल्या, एवढं नक्की मी तुम्हाला सांगतो.
वेंगुर्ला तालुक्यातील सतये गावात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात अडकलेल्या दुर्मिळ पिसोरी हरिणाची वन विभागाने सुटका केली आहे. पिसोरी हरिण हा अतिशय दुर्मिळ लाजरा आणि नेहमीच मनुष्यवस्तीपासून दूर जंगलात राहणारा वन्यजीव आहे. खूप चपळतेने हे हरिण पळते. अतिदुर्मिळ अशा हरिणाचे प्राण वाचून पुन्हा नैसर्गिक अधिवासात ते सुरक्षितपणे वन विभागाने सोडले आहे. सालाबादप्रमाणे कणकवली तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज घटस्थापने दिवशी दुर्गामातेची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी सपत्नीक देवीचे विधिवत पूजन व आरती केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. देवीसाठी आकर्षक दरबार व देवीच्या आसनाला आकर्षक फुलांची सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. देवीची सवाद्य मिरवणूक कणकवली बाजारपेठेतून नरडवे फाटा नजीक असलेल्या शिवसेना नवरात्र उत्सव स्थलापर्यंत जल्लोषात काढण्यात आली आहे. दुर्गा मातेचा जय जयकार करत फटाक्यांच्या आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. शारदीय नवरात्र महोत्सवाला लांजात सुरुवात झाली असून संदीप स्मृती मंडळ लांजा यांची गेली 26 वर्षाची परंपरा आजही कायम ठेवत नवदुर्गेची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली आहे.
या 9 दिवसाच्या उत्साहात आरती, सत्यनारायणाची महापूजा या 9 दिवसाच्या उत्साहात आरती, सत्यनारायणाची महापूजा यासोबतच पारंपरिक वेशभूषा, वेस्टर्न वेशभूषा, फॅन्सी ड्रेस या स्पर्धा मंडळाकडून आयोजित केल्या जातात. तसेच दररोज सायंकाळी 8 वाजता देवीची आरती करण्यात येते. यामध्ये आज गुरुवार दिनांक
3 ऑक्टोबर 2024 रोजी देवीची प्रतिष्ठापना व रात्री हरिपाठ, शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजता भजन आणि शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजता दांडिया व रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, हळदी कुंकू समारंभ व दांडिया, तसेच सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजता दांडिया आणि मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजता दांडिया व वेस्टर्न वेशभूषा, बुधवार दिनांक 9 ऑक्टोबरला रात्री 9 वाजता दांडिया व पारंपरिक वेशभूषा, गुरुवार दिनांक 10 रोजी 9 वाजता दांडिया तसेच फॅन्सी ड्रेस, शुक्रवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजता दांडिया अशा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत.
नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा. हे आमच्या संधी स्मृती मित्रमंडळाचे 26वे वर्ष आणि या 26व्या वर्ष आम्ही हा दुर्गादेवी नवरात्र उत्सव आम्ही राबवत असतो. या मंडळाच्या माध्यमातून आम्ही आमचा मित्र बाबू पाटोळे याच्या स्मृती जागवत असतो. तसेच या आमच्या उत्सवामध्ये सर्व धर्मीय सहभागी होत असतात आणि आपला आनंद द्विगुणित करत असतात. याच आमच्या उपक्रमामध्ये फॅन्सी दांडिया स्पर्धा, भजन कीर्तन इत्यादी उपक्रम होत असतात.
ओबीसी VJNT संघर्ष समन्वय समिती व ओबीसी VJNT कर्मचारी संघ खेड यांच्या वतीने दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या गुणगौरव सोहळ्यामध्ये खेड तालुक्यातील ओबीसी VJNT या घटकातील ज्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये विशेष प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा या कार्यक्रमांमध्ये विशेष मान्यवरांच्या हस्ते होणार आहे.
खेड तालुका OBC VJNT संघर्ष समन्वय समिती व खेड तालुका OBC कर्मचारी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रविवार या दिवशी तालुक्यातील सर्व OBC VJNT विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी इयत्ता 10वी 70%च्या वरती, इयत्ता 12वी 60%च्या वरती, त्याचबरोबर पदवीधर आणि इतर पदवीधारक जे इंजिनियर, वकील, डॉक्टर किंवा तत्सम स्कॉलरशिप किंवा शैक्षणिक विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी अशा सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी जे आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे, रायगड जिल्ह्याचे खासदार माननीय श्री तटकरे साहेब, त्याचबरोबर जैतापकर साहेब, शिगवण प्रकाश शिगवण साहेब आणि संदीप राजपुरे साहेब, त्याचबरोबर येवलेकर साहेब असे हे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या तालुक्यातील सर्व OBC विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक यांना आम्ही असं आवाहन करतो आहोत की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचबरोबर जे कोणी विद्यार्थ्यांचे विद्यार्थी उपस्थित नसतील तर त्यांच्या पालकांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं या सर्व संघटनांच्या, दोन्ही संघटनांच्या वतीने आवाहन करतो आहे.
खेड शहरामध्ये पूर परिस्थिती येतेवेळी लोकांना व व्यापारी वर्गाला जागृत करण्याचे काम निस्वार्थींनी केल्याबद्दल खेड व्यापारी संघटनेकडून बशीर मुजावर यांचा सत्कार करण्यात आलाय. त्यावेळी व्यापारी संघटने अध्यक्ष प्रमोद बुटाला, अजय धरिया, विश्वास पाटणे, विलास बुटाला, सचिन करवा, ऋषिकेश कानडे, शैलेश धरिया, अभिजित कानडे, परेश चिखले, मिनार चिखले व्यापारी बहुसंख्येने उपस्थित होते. आदर्श रायगड वृत्तवाहिनीच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त आयोजित सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, पत्रकारिता, साहित्य क्षेत्रात भरीव काम करणाऱ्यांना गौरवण्यात आले आहे. यावेळी डोंबिवलीमधील नामांकित कंपनीचे चेअरमन, गोरगरिबांचे कैवारी ह.भ.प. तुकाराम दगडू शिंदे यांना राज्यस्तरीय उद्योगभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पोलादपूर तालुक्यातील कोतवाल गावचे सुपुत्र व वैकुंठ दगडू तुकाराम शिंदे यांच्या घरात जन्म घेतलेल्या तुकाराम शिंदे यांनी मुंबईत येऊन खूप कमी वेळेत आपल्या कार्याचा, सेवेचा ठसा उमटवला. आई वडिलांच्या आशीर्वादाने समाजसेवा करण्याचा निर्धार केला. आपला व्यवसाय सांभाळत महाराष्ट्रातील असंख्य मुलांना रोजगार देऊन त्यांना आपला संसार थाटता आला. तसेच गोरगरिबांना कोणत्याही प्रकारची मदत करत असतात, त्यामुळे त्यांना गोरगरिबांचे कैवारी संबोधले जाते. साई एंटरप्राइजचे चेअरमॅन तुकाराम शिंदे यांचं कार्य पाहून, उद्योग क्षेत्रातील कामगिरी पाहून आदर्श रायगड वृत्तवाहिनीने राज्यस्तरीय उद्योगभूषण पुरस्कार देऊन तुकाराम यांना गौरवण्यात आले. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.